नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. संपूर्ण भारत देशामध्ये आता खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सर्वांसाठी आता नवीन योजना सुरू होत आहे. तर आपणा सर्वांचं आता वीज बिल हे माफ होणार आहे. नवीन योजना संपूर्ण देशात आता सर्वांनाच होणार वीज बिल माफ. केंद्र आणि राज्य सरकारने आणली खूप छान मस्त योजना. आत्ताची लेटेस्ट बातमी आहे आणि आता यामध्ये स्वतः मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब लाईव्ह बोलत आहे. आपण स्वतःच बघा आणि स्वतःच ऐका काय आहे योजना आणि कसे आपल्याला सर्वांना आता वीज बिल लागणार नाही. तर लवकरात लवकर जा आणि खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि सर्व सविस्तर व्हिडिओ बघा. 4 मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि चॅनल सबस्क्राईब करा. हां.